आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे भावली धरण प्रथम भरले आहे. जिल्ह्यातील पहिलेच धरण आज 4-4:30 वाजेपासून धरणातून पाणी ओसांडून वाहू लागले. गेल्या वर्षीही 24 तारखेला धरण भरले होते आणि यावर्षी पण 24ला ओव्हरफ्लो झाल्याने तालुक्यात समाधान व्यक्त करण्यात आले. इगतपुरी तालुक्यात अखंडपणे मुसळधार पाऊस कोसळत असल्याने या मुसळधार पावसाने तालुक्यातील सर्वच नद्या नाल्या दुमडी भरून वाहत आहेत. यामुळे तालुक्यातील सर्वच धरणात साठ्यात लक्षणीय वाढ झाली असून दारणा धरण समूहातील भावली धरण परिसरात विक्रमी पाऊस झाल्याने हे धरण पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो झाले आहे. दरम्यान या धरणासह आणि भाम व खापरी नदीचं पाणी दारणा नदीतून मोठ्या प्रमाणात दारणा धरणात येत असल्याने दारणा धरणाच्या साठ्यातही कमालीची वाढ झाली असून दारणा धरणातून 1874 क्युसेकने विसर्ग करण्यात आला आहे. दरम्यान दारणा धरणातही मोठ्या प्रमाणात आवक झाल्याने या धरणातही 77% पाण्याचा साठा झाला आहे. या धरणातून आज पहिलाच विसर्ग करण्यात आला आहे. विशेष म्हणजे तालुक्यातील मुकेने धरण व वाकी धरण मात्र यात अपवाद ठरले असून या धरणात केवळ अर्ध्यापेक्षाही कमी टक्केवारी इतका अल्प साठा झाला आहे. या धरणाला पाण्याने चे स्रोत कमी असल्याने यावर्षी हे धरण भरते की नाही अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे. तालुक्यातील अमृतवाहिनी समजल्या जाणाऱ्या दारणा नदीच्या उगमस्थानी 1,500 दशलक्ष घनफूट साठवण क्षमता असलेले भावनी धरण काठोकाठ भरून ओसंडून वाहत लागले आहे. तालुक्यात अधूनमधून बरसणाऱ्या पावसाने 4 दिवसापासून चांगलंच जोर धरल्याने इतर धरणातही साठ्यात ही भरीव वाढ झाली आहे. या पावसामुळे तालुक्यातील भावली, भाम, मुकणे, वैतरणा, दारणा, कडवा व वाकी या धरण साठ्यात समाधानकारक वाढ झाली असून महत्त्वाचे समजल्या जाणाऱ्या दारणा धरणातही 77% पाणीसाठा उपलब्ध आहे. दारणा धरणातून 1876 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.